सकाळचे साडेसात वाजले असतील. दूर रेल्वे फाटकाजवळ असतानाच महाराष्ट्र एक्सप्रेसने आवाज दिला आणि कोंबडीनं आवाज दिला की बेसावत पिल्लं तुरू तुरू पळायला लागावी तशी फेरीवाल्यांची घाई उडाली. कॅन्टीनवाल्या अण्णा कांबळेची वेगळीच धांदल सुरू झाली. त्याच्या मते त्याचे मेदूवडे म्हणजे जगात भारी आणि ते खाण्यासाठी जणू महाराष्ट्र एक्सप्रेस जास्तीत जास्त वेळ थांबवली जाते. खरं तर हा ट्रेनचा वॉटर स्टॉप. आणि मेदूवड्यांचं म्हणाल तर सकाळी सकाळी पोटात भर इतकंच काय ते गिरायकांचं आणि मेदूवड्यांचं नातं. इतक्या गोंधळातही द्रोणातल्या ज्याला तो सांबार म्हणायचा अशा अर्ध पारदर्शक द्रावणात तो दोन वडे चेपत राहिला आणि बापू शिव्या खातही शांतपणे फेरीवाल्यांच्या थैलीत मेदूवडे टाकत राहिला. अख्ख्या स्टेशनमध्ये मोजून वीस तीस प्रवासी, तेही सगळे गाडी येण्याच्या दिशेने वाकून वाकून डोकावत राहिले. अवतीभोवती इतका सगळा गोंधळ सुरू असतानाही अब्दुल मात्र शांत. समोरच्या ट्रॅककडे एकटक पाहत बसला होता. त्याचा तो आळसटलेपणा पाहून बाप्या खोडसाळपणे ओरडला, ए अब्दुल, सलमा आ रही देख. आणि त्या सरशी मागून अण्णा कांबळ्याचा फटका बापूच्या डोक्यात पडला. या वाक्यासरशी अब्दुल जाग आल्यासारखा तंद्रीतून सावध होऊन इकडे तिकडे पाहू लागला. अब्दुल तसा गोरगोमटा, बागवानाचा पोरगा, नगरला इंजिनिअरिंग करत होता. बापाचा विरोध, अपना धंदा संभाल, लाखो कमाएगा. पण मार्क्स चांगले पडलेले. केंद्रात तिसरा. अब्दुल नगरला इंजिनिअरिंग कॉलेज गाठलं. पहिल्या वर्षी चांगल्या मार्कानं पास झाला. सगळ्यांनी निश्वास सोडला. आता करतोय आरामात कंप्लीट. आता सेकंड इयर. अब्दुल सिनियर झाला आणि सलमाने फर्स्ट इयरला ॲडमिशन घेतले. गौरवर्णाची व्याख्याच जणू. निळे डोळे, नाकी डोळे सुंदर, कुरळ्या केसांची दाट वेणी. सलमा. अब्दुल घायाळ. बाजीरावापेक्षा मस्तानीच डोक्यात राहिलेली, तीच आठवली. नाही हो म्हणता मैत्री झाली. अभ्यासात मार्गदर्शन सुरू झालं. सोबत फिरू लागले. Library, college canteen, hotel, cinema सगळीकडे एकत्र दिसू लागले. सकाळ, दुपार, संध्याकाळ तीच डोक्यात, तिचीच धुंदी. तिच्या आठवणी जागरणे, चोरलेली शेरोशायरी, कवितांना ऊत, चित्रपटातली प्रेमगीतं सगळी तोंडपाठ. सगळंच कसं मोहक, मधुर, अलवार, आल्हाददायक, मोरपीस गालावून फिरवावं तसं, जन्म जन्म का साथ वगैरे, पीस हवेत तरंगावं इतकं हलकं आयुष्य. धाडकन जड झालं. मनोरा खाली कोसळला. अभ्यासावरून लक्ष उडालं. ती पास होत गेली, याला एटीकेटी लागली. नंतर नंतर एटीकेटीही मिळाली नाही. वर्ष राहिलं, वर्ष वाया. मागचे विषय सोडवणं भाग पडलं. आता हॉस्टेलला राहणंही शक्य नव्हतं. घरच्यांशी खोटं बोलून रूम घेऊन राहू लागला. सलमानेही अगदी झोकून दिलं होतं. एकमेकांसाठी जीव देण्याच्या आनाभाका. सगळं कसं सहज सोपं वाटत होतं, पण तिच्या घरच्यांना कळेपर्यंतच.
ये सब करने के लिए भेजा था तेरे को कॉलेज में? कल से कॉलेज बंद, बस. विषय संपला. पोरगी घरी, कड्या कुलपात. अब्दुलचं आता नगरमध्ये राहणं अवघड झालं. तिचं न भेटणं म्हणजे जवळजवळ श्वास थांबल्यासारखंच. भाऊ, अंजीर कशी दिले? गिऱ्हाईकाचा तिसऱ्यांदा प्रश्न आला आणि अब्दुलचा विचारांचा मनोराही कोसळला. त्या विचारांच्या तंद्रीत त्याने त्या गिऱ्हाईकाला किती अंजीर दिली, त्याने किती पैसे दिले, वरच्यालाच ठाऊक. तीस वर्ष झाली आता याच फलाटावर, याच ट्रेनने घेऊन आले होते अब्दुलला. दोन्ही दंड धरून, केस विस्कटलेले, नजर हरवलेली. घरी आल्यावरही वेडाचे झटके येत राहिले त्याला. डॉक्टर, वैदू, हकीम, करणी धरणीवाले सगळं सुरू राहिलं. महिना, दोन महिने, सहा महिने. Depression, social anxiety, obsessive compulsive disorder, सगळीच लक्षणं आलटून पालटून काही महिन्यांनी कार्ड हातात येऊन पडलं. पोस्ट कार्ड औषध देऊन उन्हात बसवलेला, नेमकं त्याच्याच हातात. मैं जल्द ही इस कैद से निकल कर आऊंगी. मुझे याद है तुमने बताया था महाराष्ट्र एक्सप्रेस तुम्हारे गांव से गुजरती है. मजकुराच्या मागे पुढे खूप सारे अश्रूंनी खारवलेले डाग, विस्कटलेली शाई आणि बरंच काही. मन पुन्हा सैरभैर. धावतच गेला अब्बूकडे. स्टेशनचा धंदा सांभाळतो म्हणाला. धंदा चालव न चालव, पोरग सावरलं, हाच आनंद अब्बूला. तसंही गावाबाहेर कधी एकट्याने जाऊ देण्याची सुतराम शक्यता नव्हतीच. हम्म आता जवळजवळ तीस वर्षे झाली, ती आलीच नाही. येणं शक्यही नव्हतं. खोट्या आशा माणसाला जगवत राहतात. तो स्टेशनवर फळं विकत राहिला, मन रमवत राहिला. सगळ्या भावांची लग्न झाली, हा मात्र तसाच राहिला. आजच्या बापाच्या चेष्टेने मात्र त्याचं डोकं भणभणत राहिलं. मटकन खालीच बसला. बराच वेळ फतकल मारून जमिनीवर बसला. कुणी गिराईक आवाज देऊ लागलं, ओ काका उठा की, काय निवांत बसलेत, गाडी सुटायची वेळ झाली. अंजीर कसे दिले सांगा ना. नाईलाजानं बळीच उठला. आजकालच्या कॉलेजच्या पोरींना मोठ्या माणसांशी कसं बोलावं हे भानच नाही. काय पाहिजे असं म्हणत समोर पाहिलं आणि अब्दुल उडालाच. डोळे पांढरे होण्याची वेळ. ज्या चेहऱ्याला तो तीस वर्षात विसरू शकला नव्हता तोच चेहरा, हो हो तोच चेहरा, तेच निळे डोळे, कुरळे पण मोकळे केस, जीन्स टॉप मध्ये त्याच कॉलेज वयात समोर उभी. ओ काका, काय बघताय डोळे फाडून? ती मुलगी जरा चिडूनच बोलली. सलमा? त्याच्या तोंडातून थरथरच तेवढाच शब्द बाहेर पडू शकला. डोळे इतके मोठे झाले होते की बुबुळं बाहेर येतील अशी अवस्था. ती चमकली, पण मग स्वतःला सावरत म्हणाली, हे तर माझ्या अम्मीचं नाव.
कुठं आहे ती? अब्दुलचे डोळे ट्रेनवरून धावू लागले. तोपर्यंत इंजिनने सुस्कारा सोडला होता, निघण्याची किंकाळी फोडली होती. आता अब्दुलचा तोलच सुटला. तो मुलीला धक्का देत ट्रेनकडे धावला. एकदा तरी पाहायचं होतं तिला. समोर एसी डबा, काळ्या काचा, काहीच समजेना. या पोरीला काय सांगू, का भेटायचे तुझ्या मम्मीला? तीही काही बोलेना. ट्रेनने दमदार पावलं टाकत चाकांना हलकेच गती दिली. तशी ती मुलगी ट्रेनकडे धावली. अब्दुल सैरभैर, कुणाला विचारू, काय विचारू? थांब पोरी. तशा अवस्थेत दहा बारा अंजीर थैलीत टाकली. तोवर ती मुलगी दरवाजात पोचली सुद्धा. अब्दुल तिच्या मागे मागे, मम्मीला दे तुझ्या. अब्दुलनं पुढचे शब्द घशातच औंढ्यासह गिळून टाकले. समोर प्रत्यक्ष सलमा दारात आली होती. काचेतून पाहिलं बहुधा. दोघांच्या डोळ्यात धारा. अब्दुल गाडीसोबत भरभर पावलं टाकत राहिला. सलमाच्या डोळ्यातून अखंड पाणी, तीस वर्षे डोळ्यात थोपून धरलेलं. ट्रेनकडे आदाशासारखा पाहत राहिलेल्या अब्दुलवर नजर. काळ्या पोशाखात अंगभर झाकलेली सलमा बाहेर डोकावत अनोळखी स्टेशनवर तिच्या आत्म्याचा आवाज मात्र नाही झाकू शकली. अश्रू भरल्या नेत्रांनी पाहत राहिली. अब्दुल, ते स्टेशन आणि सगळी स्वप्न डोळ्याआड होईपर्यंत.